अंजली दमानियांचा अजित पवारांना थेट 96 तासांचा अल्टिमेटम, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या अन्यथा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 50 दिवस उलटले असून या प्रकरणात एक आरोपी अजूनही फरार आहे. धनंजय मुंडे यांचा राज्य सरकारने 4 दिवसात राजीनामा घेतला नाही तर कोर्टात दाद मागणार असल्याचं सांगत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री ajitpawar यांना 96 तासांचा अल्टिमेटम दिला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील दंडेलशाही विरोधात आक्रमकपणे आवाज उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी 2 दिवसांपूर्वी 27 जानेवारी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली होती. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे आर्थिक संबंधात गुंतलेले असल्याचा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून होतो आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या एकत्र कंपन्यांचे काही कागदपत्र अजित पवारांसोबत समोर ठेवत धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी त्यांनी केली होती. आता त्यांनी 4 दिवसात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नाही तर थेट कोर्टात धाव घेणार असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवारांना अल्टिमेटम दिले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.